डोंगर
असं ये.
हात लावू नका.
हा ये.
यो.
हा तर हिला आणलंय डोंगर दरीमध्ये, जरा मला भुलेश्वर जात डोंगर दाखवा, पण लय लागले भ्यायला ही.
हा,
कसं आहे डोंगर, कसं आहे डोंगर, कसं आहे?
हा, लय भारी.
असं डोंगर आहे बघा, फक्त इथं का नाही पाण्याची कमतरता आहे बस.
ये इथे फोटो काढू आपण दोघे. इथे ये.
डोंगरावर.
लोका आता कुठं आली सूर्याच्या ठिकाणी रे?
सगळं रान मैदान गवलंय म्हणलं सूर्य दावावा, सूर्य पुढे मी चिकन चिकन.
लोका इथं डोंगर हाय दरी हाय, इकडं सगळे माणसं आहेत. यार कुठं आलो का काय मला गंज का. फक्त पाऊसच नाही, फक्त पाऊसच नाही,
एक तास गेलो थोडा थोडा तरी पाहिजे.
तिकडं सुद्धा का नाही. तर आम्ही चाललो आता भुलेश्वरला. गेल्या तर 2-3 चालतंय आम्हाला, त्यामुळे बघा म्हणलं काय झालं. हा चला जाऊया जरा डोंगर पण दाखवतो तुम्हाला, जरा मंदिर पण दाखवतो.
चलो.
ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा.
मी तर तू तुला ये ये.
अहो थांबा, माझे पाय घसरल. मी
अगं ये गे,
एवढे भीती काय?
मी मी येते मी येते की.
अगं ये की, त्याला भ्यायला काय झाले? बरं हा ये, हा ये, हा ये चल.
हा, एवढ्या मागं जाऊ नका.
अगं हो बरं की माझ्यापाशी.
अहो अंगावर काटा यायला लागला.
अगं भ्यायला काय झाले आता?
अगं ये गे, तिथे उभं राहा की आम्ही हाय की ग.
एवढे मोठे माणसं असताना भ्यायची काय गरज आहे सांग बरं मला. हा आम्ही आहे की मागचा डोंगर दाखवू तुला, फक्त एवढंच ये ग.
मी बघितला की मग ही डोळा करते ते माझा.
अगं माझ्या व्हिडिओ मध्ये दाखवतो, व्हिडिओ मध्ये दाखवतो. ये ये इकडं, इथं माझ्या कडेला तर उभा राहा की, एक सेल्फी मारू आपण.
हा हा, मी बघते. हा हा, अगं इथनं लय
हो का, हो का, हो का, ही बेकडे, हो का, हो का,
हा ये, ये उभा राहा.
हा हा बस.
हा इथं उभा राहा तोंड करून. हा हा असं
त्याला काय लय डोंगर फाल नाही.
हात लावू नका.
ये. हा ये.
यो.
हा तर हिला आणलंय डोंगर दरीमध्ये, जरा मला भुलेश्वर जात डोंगर दाखवा, पण लय लागले भ्यायला ही.
हा, हा,
कसं आहे डोंगर, कसं आहे डोंगर,
तोंड बघा की, हो का.
लय भारी.
कसं आहे? असं डोंगर आहे बघा, फक्त इथं का नाही पाण्याची कमतरता आहे बस.
ये इथे फोटो काढू आपण दोघे. इथे ये.
डोंगरावर.
हो काढा की. होय हो, आम्ही उपवास देऊन उभा राहिलो हो आम्ही.
इकडे बघा माझ्याकडे, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काय अवघड आहे भाऊच. आता मी चालले.
या खाली इकडे या, इकडे या, या इकडे
यो तिकडेच कुठं जाते तर काय माहिती.
अगं इकडे माझ्याकडे.
या की इकडे.
एवढ्या पाण्यातनं थोडं पाणी दिसलं बघ वाहिल्याला, थोडं पाणी दिसलं, थोडं, लय थोडं आहे, लय म्हणजे लय थोडं आहे.
हो का, हो इकडे खाली येतंय, पाणी येतंय खाली. हा तो बरोबर तो तिथं झरणा आलाय खाली तो.
हा लय धरणा त्या तिथनं वर नाही येतो कितनं इथनं
हा ते बरोबर तिथं काटपडा तरी म्हणलं पाणी कुठनं पडतंय या.
आवाज कुठं नाही आलाय, लय खोल आहे. हा
हा लय खोल आहे.
आता आपल्याला इथून कमान आहे भुलेश्वर मंदिराची, तिथून आत जायचं आहे. वातावरण एकदम खूप छान झालं बघा, कसं आहे लाल सूर्य मस्त असे. आणि इथं एक कमान आहे बघा, इथून आपल्याला जायचं आहे.
चला आलोय वर. त्या बघा इथं मंदिर आहे बघा. गाडी पार्क केली. आता इथं मंदिरापाशी जायचं आपल्याला. हे असं मंदिर आहे. चला आलो मंदिराच्या जवळ जवळ. आलेले सगळे पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी. चला
सोड की हात, ही हात सोड की.
फोडा. चला चला. सिस्टमॅटिक काम केलंय सगळं. चला इथं खूप चहा आहे.
चला.
चला. या छान वातावरण झाले, एक नंबर वातावरण छान झालंय का?
अंधार व्हायलाय.
हा, वातावरण छान झालं, एक नंबर.